नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे हडपसरमध्ये पुन्हा एकदा फायरिंग झालेलं आहे. म्हणजे पुणे तिथं काय होणे, पुण्याला फायरिंग नवीन राहिलेलं नाही. कुणाकडं गल्ली बोळात बारक्या चिंगळ्या मिंगळ्या पोरांकडे देखील गावठी कट्टे पिस्तूल झालेले आहेत. याबाबतची बघा तक्रार मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. शिवसेना शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांच्या मुलाचा हा प्रताप आहे. त्यांच्या मुलानं दिवसा ढवळ्या म्हणजे फायरिंग केलेलं आहे आणि त्याची गोळी त्याच्याच मावस भावाला लागलेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातलं राजकारण आणि महाराष्ट्रातले गुन्हेगारीकरण हे दिवसेंदिवस असं भयानक मोडवरती चाललंय, भयानक परिस्थितीला चाललंय की कोण काय करतंय ह्याचा कोणाची कोणाला मेळ नाही, तपास नाही, काही नाही. पोलीस यंत्रणा कुठं आहे, कशी कमकुवत पोलीस यंत्रणा झाली की काय. पूर्वी बघा, एखादा गुन्हेगार जर गुन्हा करणारा असेल तरी देखील त्याला पोलीस गुन्हा करण्याच्या अगोदर पकडलं जायचे. म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो किंवा पोलीस यंत्रणा जी होती, जे CID म्हणतो आपण किंवा सिव्हिल ड्रेसचे पोलीस म्हणतो, की जे माहिती अगोदरच त्यांना मिळायची की इथे इथं गुन्हा घडणार आहे, तिथे तिथं गुन्हा घडणार आहे. परंतु आज ती परिस्थिती राहिली नाही. जी यंत्रणा सक्षम होती ती यंत्रणा सगळी कुचकामी झाली असं एकंदरीत म्हणता येईल आपल्याला. बघा, बारक्या बारक्या पोरांकडे गावठी पिस्तूल जर असतील, आता हा ज्या मुलानं फायरिंग केलंय हा शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा नेता आहे. त्या नेत्याच्या मुलानं हा प्रताप केलेला आहे. आता त्या नेत्याच्या मुलानं स्वतःच्या गावठी पिस्तूलमध्ये, म्हणजे तो परवानाधारक पिस्तूल नाही तर हा बेकायदेशीरच पिस्तूल आहे, त्याच्यातून गोळी झाडली आणि ती त्याच्याच मावस भावाच्या खांद्याला लागली. बघा, त्याचा प्रकार असा झाला की पुण्यातलं बघा हडपसर भागामध्ये हडपसरच्या सातवनगर कडे जाणारा जो कॅनॉलचा रस्ता आहे, या कॅनॉलच्या रस्त्याला बघा वाढदिवस साजरा करण्यासाठी दोघं चौघ जण तिथं जमले कॅनॉलच्या रोडच्या बाजूला. आणि ज्याच्याकडं हा पिस्तूल होता म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा जो नेता होता, त्याचा जो मुलगा होता त्याच्याकडे हा म्हणजे सुमित खवळे म्हणून हा शिवसेना नेत्याचा मुलगा आहे, त्याच्याकडे हा गावठी पिस्तूल होता आणि तो गावठी पिस्तूल त्यांनी असा लोड केला, बघा लोड करून ठेवला. आणि वाढदिवसानिमित्त हे 29 तारखेला 29/5 संध्याकाळी 8:15 या ठिकाणी कॅनॉलच्या जवळपास कॅनॉल रोडला तिथं जमले होते आणि तिथं जमले 2-3 वाढदिवस साजरा करण्यासाठी बघा जमलेले होते. आणि या ठिकाणी जो हा खवळे आहे याचाच मावसभाव वैभव श्रावण गवळी वय वर्ष त्याचं 20, हा डिलिव्हरी बॉय म्हणजे पिझ्झा डिलिव्हरी, झोमॅटो वगैरे हे कंपन्या ज्या असतात या कंपन्याला तो डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. त्याही ठिकाणी तोही मोटरसायकल घेऊन आपली आला आणि थांबला होता. तेवढ्या वेळातच यानं जो सुमित खवळे आहे यांनी आपल्या जवळचा पिस्तूल काढला आणि हवेत फायरिंग करण्याच्या नादात सलग डायरेक्ट त्याचाच मावसभाव जो आहे वैभव त्याच्या दिशेनेच गोळी झाडली आणि ती गोळी नेमकी त्याच्या खांद्यातून आरपार निघून गेली. आता बघा ही बातमी सुसाट्यानं हडपसर परिसरामध्ये पसरली, म्हणजे हडपसरमध्ये फायरिंग झालं म्हणून लोकांमध्ये दहशत निर्माण झाली. पोलीस स्टेशनला कळताच <clears throat> police देखील घटनास्थळी आले. या मुलाला उपचारासाठी खाजगी दवाखान्यामध्ये नेण्यात आलं, परंतु खाजगी हॉस्पिटलमध्ये याला काही घेतलं नाही. त्यानंतर मात्र ससून हॉस्पिटलला नेण्यात आलं. ससून हॉस्पिटलला नेण्यात आलं. त्यानंतर साहजिकच पोलीस गेले, त्याचा जबाब घेतला, पंचनामा झाला, त्या गोळीचा जिथं गोळी फायरिंग झालं तिथला पंचनामा झाला. परंतु हे सगळं घडत असताना पोलीस यंत्रणा नेमकी कुठं असते हा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि <clears throat> पंचनामा झाला, त्या फायरिंग करणारावरती गुन्हा दाखल झाला, त्याच्याकडे जे पिस्तूल आहे हे बेकायदेशीर असल्याने तो देखील गुन्हा दाखल झाला. बेकायदेशीर पिस्तूल बाळगणे, बेकायदेशीर फायरिंग करणे अशा विविध विविध कलमान्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु प्रश्न हा पडतो की जरी विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला किंवा काय झालं तरी म्हणजे पुण्याचा जो क्राईम आहे, पुण्याचा जो क्राईम रेट आहे, पुण्यात जी गुन्हेगारीकरण आहे हे का थांबता थांबेना? म्हणजे गुन्हेगाराला कडक शासन असं कधी होणार आहे? गुन्हेगाराला कडक शासन होत नसल्यामुळं असे प्रकार. आता जर या पुढाऱ्यांचीच पोरं जर अशा पद्धतीनं फायरिंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असतील तर सर्वसामान्यांनी कसं राहायचं? म्हणजे सर्वसामान्य हा घाबरूनच त्याला मुठीत जीव धरूनच राहावं लागेल ना. कधी कुठनं काय गोळी येईल आणि कधी कुणाला लागेल फडाक करणं काय सांगता येणार नाही. म्हणजे एकतर महाराष्ट्रामध्ये तसंच पुणे शहर, महाराष्ट्रातलं हे पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर संबोधले जातं. कोम्बिंग ऑपरेशन देखील अशा पद्धतीने इथं अशा ठिकाणी राबवलं पाहिजे की हत्यारं कोणाकडे बेकायदेशीर हत्यार असेल किंवा काय असेल हे याबाबत सुद्धा कोम्बिंग ऑपरेशन राबवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि बघा, आज पोलीस यंत्रणेच्या डिंडवडे महाराष्ट्रभर निघत आहेत. आपण बावधन या ठिकाणचं हगवणे कुटुंबाचं प्रकरण बघितलं, पोलिसांनी अजिबात कारवाई केली नाही, त्यामुळंच त्या महिलेचा वैष्णवीचा मृत्यू झाला. असंच जर गुन्हा घडला आणि पोलिसांनी जर कडक कारवाई केली तर मात्र गुन्हेगार पुन्हा गुन्हा करण्यासाठी कधीही दचवणार नाही. बघा, पोलीस जर आपल्यापणावर जर आले, म्हणजे पोलिसांनी जर पोलीस खाक्या जर दाखवायला सुरुवात जर केली खरी, 8 दिवस जर पोलिसांनी जर इमानदारीनं जर ड्युटी केली तर महाराष्ट्रामध्ये एकही गुन्हेगार राहणार नाही. अगदी पुढाऱ्यापासून गुन्हेगारापर्यंत, व्यापाऱ्यापर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत जे गुन्हेगार आहेत ते जर सगळे सटकून काढले, जेलात जर कोंबले तर मात्र पुन्हा कोणी गुन्हा करण्याची ताकद करणार नाही. परंतु पोलीस देखील ह्या गोष्टी करत नाहीत, पोलिसांचे देखील हात बांधल्यासारखे झालेले आहेत. पण शेवटी पोलीस यंत्रणा ही पोलीस यंत्रणा आहे. पोलिसांनी जर मनावरती घेतलं तर पोलीस काहीही करू शकतो, परंतु अशा पद्धतीने पोलीस देखील कारवाई करायला दजवत नाहीत आणि पोलीस कारवाई करत नाहीत. त्यामुळंच अशा गुन्हेगारांचा वावर हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला जातो आणि गुन्हेगारांना जरब बसत नाही. तर गुन्हेगारावरती जरब बसावा यासाठी पोलिसांनी देखील काम केलं पाहिजे, पोलिसांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. गुन्हेगारांची कसलीही भीडभाड न राखता कारवाई करण्याचं धाडस हे पोलिसांनी दाखवलं पाहिजे, तरच गुन्हेगारीकरणाला वेळेत आळा बसेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.